बघा कटराचा रस्ता किती छान आहे आणि आम्ही निघालो आहोत हॉटेलला जाण्यासाठी. आणि आमचं हॉटेल मेन मार्केटमध्येच आहे आणि तिकडनंही माता राणीचं पर्वत दिसतं, ज्याला त्रिकुटा पर्वत बोलतात, ज्याच्यावरती माता राणी आहे. ते पर्वत पण आम्हाला आमच्या हॉटेलमधून दिसणार आहे. तर तुम्हाला मी घेऊन चालली आहे हॉटेलमध्ये. आणि हॉटेल आल्यावरती बघा माझं हॉटेल कसं आहे. पण चॅनल एंडपर्यंत बघा माझं आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आमचा रूम आहे आणि रूम बघा खूप छान आहे. हा चार लोकांसाठी आहे. इकडे जो शैलेश आहे आमचा तो इकडे झोपेल आणि इकडे आम्ही तिघं, माझे मिस्टर, माझी मम्मी आणि मी. फोर बेड आहे ना, फोर बेड ना, फोर बेड म्हणतात त्याला. म्हणजे ठीक आहे, आपलं चार जण असतील त्यांच्यासाठी फ्रेंड सर्कलसाठी पण छान आहे आणि फॅमिलीसाठी पण छान आहे. बघा, तुला आवडला आहे रूम? आणि खूप सारं काम चालू आहे आणखीन इथे बन बनत आहे, म्हणजे आणखीन ठीक आहे रूम. आमच्या बजेटच्या हिशोबाने तर आम्हाला खूप आवडला. आम्हाला ह्या रूमचे एका दिवसाचे अडीच हजार रुपये बोलले आहेत. आंघोळ वगैरे झाली आहे आमची आणि निघालो आहोत मार्केटमध्ये काहीतरी खाण्यासाठी, कारण आमचं पॅकेज वगैरे नाही आहे, आम्ही डायरेक्ट आलेलो आहोत आणि ऑनलाईन बुकिंग केलं होतं हॉटेल, पण जेवणाचं वगैरे काय आम्ही इकडे खाणार नाहीत. बाहेर बघूया काय भेटतं जेवायला. तर तुम्हाला दाखवते कटरा मार्केट आणि काय खाणार आहेत ते पण दाखवते. हे बघा, हे कटरा मार्केट आहे आणि हे पण हॉटेल आहे. इकडे पण जेवण आहे. इकडे वाटतं थाली सिस्टम आहे. आणि हे बघा, हे सगळं पूर्ण मार्केट.
आम्ही इकडे जेवायचा विचार केलेला आहे. आणि इकडे बघा रोटी अशी बनते, तंदुरी रोटी. साधं हॉटेल आहे, तर बघूया इकडे काय टेस्ट भेटेल आम्हाला, कारण साध्या हॉटेलमध्ये जेवण चांगलं भेटतं, राईट? शेले पराठे, कुलचे नान, त्यामध्ये मी पनीर पराठा मागवलेला आहे आणि पनीर पराठा ना तंदूरमध्ये बनतो. मी तव्यावरती नाही बनवणार बनवणार म्हणजे हे लोक तव्यावरती नाही बनवत आहेत, तंदूरमध्ये बनवतात. म्हणून मी पनीर पराठा एक मागवलेला आहे आणि पनीर कढाई आणि तंदुरी रोटी मागवलेली आहे. जेवण आल्यावर तुम्हाला दाखवते कटराचं जेवण कसं आहे. पनीर कढाई आलेली आहे आणि ही काकडी दिलेली आहे, चाट मसाला टाकून लिंबू आहे. खाऊन तुम्हाला टेस्ट सांगते जेवणाचा कसा आहे. आणि इकडे मिक्स आचार भेटतो, तर डब्यामध्ये मिक्स आचार पण सगळ्यांना दिला आहे, म्हणजे प्रत्येकाच्या टेबलवरती हा आचार आहे. खाऊन सांगते तुम्हाला कसा लागतोय. कशाचा आचार आहे माहिती नाही, झूम करो ना.
गाजर है, दुधी है.
शल हे सगळं मिक्स आहे, पण मला माहिती नाही कसला आचार आहे. आम्ही थोडा टेस्ट करतोय. हे काय बाई? हा बघा आमचा पनीर तंदूर पराठा आलेला आहे. नहीं नहीं बॉयज भी डालती छोड़. हा वो भी
काके बताओ कैसा है?
गरम आहे. Thank you brother. मी खाऊन सांगते कसं आहे. कांदा लसण नाहीये, विदाऊट कांदा लसणचे जेवण आहे. पनीरची भाजी सांगते खाऊन. खरंच खूप टेस्टी आहे, विदाऊट कांदा लसण, यमी. जेवण करून भेटते तुम्हाला थोड्या वेळात. आहे आणि जेवण बघा कसं फिनिश झालेलं आहे आणि खरंच जेवण खूप छान होतं, खूप टेस्टी होतं. आणि इकडे छास पण आम्हाला फ्रेश बनवून दिली आहे, फ्रेश. हे बघा. आणि याच्यात मी आणि मम्मी अर्ध अर्ध पिणार आहे. हे बघा फ्रेश छास आहे.
मम्मी का मुंह नहीं दिख रहा बॉटल के कारण.
आणि छास यांनी बनवून दिली आहे. क्या नाम है आपका? Vicky. Thank you Vicky. ये मेरा यूट्यूब चैनल है. Thank you so much. बहुत टेस्टी था. तर हे हॉटेल आहे आमचं आणि आमचे मिलिटरी मॅन चालले आहेत. सल्यूट आहे, सल्यूट आहे, सल्यूट आहे.
और आ रहे.
बरं वाटतं ह्यांना बघून, खूप मन प्रसन्न होतं आणि मला प्राऊड आहे माझ्या इंडियावरती. जय हिंद. आणि उद्या मी वैष्णोदेवीला जाणार आहे, तर तुम्हाला सकाळी भेटते. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल माझे व्हिडिओ, मी कुठे जात आहे, काय करते. बाय.